जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मी आज आलो आहे कार्ला येथील बुद्ध लेणीमध्ये. यावं लागतं. साधारण खालून गाड्या पार्किंग होतात, तिथून वरती येईपर्यंत एक साधारण दोनशे पायऱ्या आहेत. तेवढ्या पायऱ्या वर चढून यावं लागतं.
बड़ी गुफा देख के आए क्या, मेन गुफा?
नाही.
तो वो मेन गुफा देख के आओ, कार्ला लेणी प्रवेश लिखा है.
मुख्य गेटमधून आत प्रवेश केल्यावर खूप भव्य असा अशोक स्तंभ पाहायला मिळतो. आतमध्ये खूप असे कोरीव खांब आहेत, त्यावर उत्कृष्ट अशी वेगवेगळी चित्रे कोरण्यात आलेली आहेत. मध्यभागी चैत्य आहे. कोरीव खांबाच्या वर अतिशय उत्कृष्ट असे लाकडी बांधकाम करण्यात आलेले आहे. यामध्ये एकूण बावीस बौद्ध लेण्या आहेत व भिक्खू संघास राहण्यासाठी काही खोल्या बांधलेल्या आढळतात. साधारणतः जमिनीपासून चारशे फूट उंचीवर डोंगरात ही लेणी कोरण्यात आलेली आहे. ही लेणी पहिले पहिले शतक ते पाचव्या शतकापर्यंत कोरण्यात आलेले आहेत. अंदाजे दोन हजार वर्ष जुनी आहेत. भारताच्या पुरातत्व खात्याने दिनांक सव्वीस मे एकोणीसशे नऊ रोजी महाराष्ट्रातील राष्ट्रीय स्मारक म्हणून घोषित केलेले आहे. लोणावळ्यापासून सात किलोमीटर अंतरावर मळवली या ठिकाणी ही लेणी आहेत व नवी मुंबईपासून साधारण ऐंशी किलोमीटर अंतरावर मुंबई पुणे या जुन्या रस्त्याने बाय कारने आपण येऊ शकता. मित्रांनो, बुद्ध वारसा जपण्यासाठी जास्तीत जास्त अशा ठिकाणी नक्कीच भेट द्या. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप आभारी आहे. जय भीम.